Anvi ना इथे खाऊन पिऊन झोपलेली आहे. आत्ता इथे चहा बिस्किट खाऊन झाली आणि लगेच झोपायला गेली. हे पहा, झोपताना असा कान, दुसऱ्याचा कान पाहिजे आणि स्वतःचा अंगठा, हे पाहू शकता.
लाईक करा,
शेअर करा,
शेअर करा,
सबस्क्राईब करा.
Subscribe.
Thank you.
Thank you. Like करा,
शेअर करा,
शेअर करा,
सबस्क्राईब करा.
Subscribe.
Thank you.
Thank you.
जेव्हा Anvi ना रिलॅक्स असते ना, म्हणजे झोपायच्या मूडमध्ये किंवा TV बघायची असेल ना, तर दुसऱ्याचा कान आणि स्वतःचा अंगठा तोंडात लागतो तिला. हे पाहू शकता आता.